Pradip Vaidya सर.
नमस्कार. सन्मान्य वास सन्माननीय व्यासपीठ आणि सन्माननीय प्रेक्षक वर्ग, सध्याच्या तरुण पिढीच्या संदर्भात ही एक छोटीशी कविता आहे. कवितेचं नाव आहे क्रिएशन. तो सांभाळत होता हार्डवेअर, ती लिहित होती सॉफ्टवेअर. सगळंच चाललं होतं काटेकोर, आयुष्यात काहीच नव्हतं ॲडव्हेंचर. नुसतीच चालली होती धावपळ आणि त्यातूनच होत होती चालढकल. वाढत होतं वयमान वयोमान, पुढे जात होतं क्रिएशन. ऐहिक सुखाला नव्हता तोटा, भरपूर मिळणाऱ्या पैशाला असंख्य वाटा. हिशोब लावताना मागे पाहिलं, पैसा मिळवताना बरंच काही राहिलं, पैसा मिळवताना बरंच काही राहिलं. धन्यवाद.
माननीय मभा चव्हाण सर यांना मी पुन्हा एकदा नम्र विनंती करते, आपण प्रदीप सरांचा सन्मान करावा.